जनतेच्या हक्काचा आवाज, सत्ता व्यवस्थेचे प्रश्न थेट तुमच्यापर्यंत. बोल बिनधास्त, चर्चा तर होणारच. इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस.
मी इचलकरंजीमध्ये महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस यासाठी प्रभाग क्रमांक सात ब मधून माझी मंडळी सौ सविता बसय्या स्वामी या प्रभागामध्ये निवडणुकीला उभा आहेत. मी गेले एकोणीसशे ब्याण्णवपासून शिवसेनेचं काम करत आहे. दोन हजार सतराला मी इचलकरंजीचे उपशहर प्रमुख झालो. इचलकरंजीचे बरेच प्रश्न, पाणी प्रश्न, प्रत्येक आंदोलने, प्रत्येक समस्या याबरोबर मी आतापर्यंत पक्षाशी प्रामाणिकपणे राहून ह्याच्यामध्ये सहभागी होत आलेलो आहे. यावेळेला मी माझ्या पत्नीला सौ सविता बसय्या स्वामी यांना उमेदवारीसाठी मला शिवसेनेकडून विचारणा झाली आणि मी त्यांना या ठिकाणी उभा केलेला आहे.
इचलकरंजी शहरातील पाणी प्रश्न संबंधी आजी माजी आमदारांनी ज्या घोषणा केल्या त्या पूर्णत्वास गेल्या नाहीत. मुख्यमंत्र्यांनी दोन तीन वेळा इचलकरंजीत येऊन पाणी मीच देणार म्हटले, पण पाण्याची अवस्था इचलकरंजी शहरासाठी बिकट आहे. त्यावर तुमचा आराखडा काय असणार महापालिकेच्या निवडणुकीला सामोरे जातात?
इचलकरंजीच्या पाणी प्रश्नासाठी ज्या ज्या वेळेला निवडणुका येतात त्या त्या वेळेला मुख्यमंत्री इचलकरंजीला येतात आणि प्रत्येक वेळी आश्वासन देतात, पाणी पितात आणि जातात निघून. पण ते पाणीसुद्धा त्यांनी बिसलेरीचं पाणी पितात की इचलकरंजी नदीचं पाणी प्यायची त्यांची हिंमत नाही कुणाची. आणि माझं म्हणणं असं आहे की इचलकरंजीचा पाणी प्रश्न सुटला पाहिजे. हा गेली बरीच वर्ष झालं पाणी प्रश्न हा असा राजकारणामुळे रेंगाळत ठेवला आणि राजकारणामुळे रेंगाळत ठेवल्यामुळं इचलकरंजीला आज आठ आठ दिवसानंतर पाणी येतं आहे. आणि हे आठ आठ दिवसानंतर पाणी येणं काय हे इचलकरंजीसारख्या महानगरपालिका महानगरपालिका असलेल्या क्षेत्राला खचितच चांगलं नाही आहे. तो काय असा मोठा प्रतिष्ठेचा विषय असा होऊ नये काय. आणि नागरिकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. नागरिकांसाठी पाणी मिळालं पाहिजे, स्वच्छ पाणी, मुबलक पाणी मिळावं यासाठी आम्ही गेली पाणी प्रश्न लढासाठी आम्ही गेली पाच सात वर्ष झालं आम्ही आंदोलन करत आहोत. आणि त्या भागाभागामध्ये आम्ही मिटिंगा घेतल्या, जनजागृती केली. त्यानंतर इचलकरंजी पाणी लढा कृती समिती झाली, त्यानंतर सुळकूड पाणी लढा कृती समिती तयार झाली. ह्या कृती समितीच्या माध्यमातून हा प्रश्न वेधला गेला आणि लोकांना त्याचं कळालं आणि शासनाला हे आम्ही देणं, इचलकरंजीला शुद्ध मुबलक पाणी देणं हे आम्ही त्यासाठी आम्ही भाग पाडू, त्यासाठी जन व्यापक जन आंदोलन उभारू आणि इचलकरंजीला पाणी मिळवून देऊ.
या प्रभागात माजी नगरसेवकांनी नागरिक आरोग्यासंबंधात कोणत्या उपाययोजना केल्या का नाही यावर तुमचं मत काय?
आरोग्यासंदर्भात जर विचारायचं झालं तर आरोग्यासंदर्भात या भागामध्ये गटरीमध्ये पाणी तुंबलेलं आहे, त्यात घाण साचलेली आहे, सारण गटरी साफ केलेल्या जात नाहीत, गटरीत पाणी जात नाही व्यवस्थित, काय काही ठिकाणी गटरी नाहीत, ते असं पाणी असं याला सोडलेलं आहे, जमिनीत सोडलेलं आहे आणि त्या ठिकाणी मच्छर डास वगैरे होत असतात. काय असे हा बराच मोठा प्रभाग आहे आणि ह्या प्रभागामध्ये आरोग्याच्या समस्या होत असतात आणि त्या आरोग्याच्या समस्या सोडवताना नगरसेवकांनी किंवा महानगरपालिकेने प्रशासनानं असं काहीतरी उपाययोजना करायला पाहिजे होती. ती उपाययोजना प्रशासनाकडून किंवा माझ्या नगरसेवकांच्याकडून कोणाकडून झालेली नाही. या ठिकाणी दवाखानासुद्धा जर हवा असेल, काही झालं तर इथून I G एमला जायला पाहिजे आणि I G एममधून गेल्यानंतर तिथून त्यांनी ते म्हणतात की तुम्ही सांगलीला घेऊन जावा, कोल्हापूरला घेऊन जावा. असं जर होत असेल तर ह्या प्रभागातील नागरिकांनी मग काय करायचं? आरोग्याचा हा प्रश्न या भागामध्ये खूप मोठा आहे आणि मी मध्यंतरी सुचवलं होतं की तुम्ही ह्या भागात फिरते जे दवाखाने असतात असे दवाखाने जर चालू केले, इथं कामगार वस्तीही आहे, कामगार वस्तीच्या लोकांना जर नगरपालिकेच्या दवाखान्यामध्ये जायचं असेल तर इथून स्टँडला जायला पाहिजे, स्टँडवरून परत I G एमला जायला पाहिजे आणि ही ला लांबवर होतं खूप हे आणि हे लांबवर जाणं ह्यांना शक्य नाही. मग हे खाजगी दवाखान्यात जातात आणि त्यांचे पैसे खर्च होतात. ते या सर्व प्रश्नांसाठी मी आमच्या सविता स्वामी म्हणजे माझ्या पत्नी आहेत, त्यांना मी निवडणुकीसाठी उभे केलेला आहे. मशाल घेऊन त्या ठिकाणी आम्ही उभे आहोत. या भागातील या प्रभागातील नागरिकांना माझी विनंती आहे की या सर्व प्रश्नांसाठी कृपया सर्वांनी एक मतानं एक मशालीसमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतानं बहुमतानं विजयी करावं एवढं विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये जनतेच्या हक्काचा आवाज, सत्ता व्यवस्थेचे प्रश्न थेट तुमच्यापर्यंत. जाहिराती आणि बातमीसाठी आजच सत्तर सत्तावन्न सत्याऐंशी अठ्ठ्याण्णव शून्य दोनशी संपर्क साधावा.